नमस्कार, माझे नाव Swapnali namdev surwase. अ, माझ्या शाळेचे नाव जिजामाता कन्या प्रशाला, नांदेड रोड, लातूर. मा मी आत्ता नववी या वर्गात शिकते. तर मी आज तुम्हाला क्रांतीवीर ज्योतिराव फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. मुली व अस्पृश्यांसाठी सुरू केली शाळा, मुली व अस्पृश्यांसाठी सुरू केली शाळा, लाविला त्यांना शिक्षणाचा लळा, भिडेवाड्यात कष्टाने फुलविला सावित्रीसह शिक्षणाचा मळा, सावित्रीसह शिक्षणाचा मळा. तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, महात्मा ज्योतिराव फुले हे एक महान भारतीय समाजसुधारक, विचारवंत आणि क्रांतिकारक होते. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई होते. महात्मा फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झालेला आहे. वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचा विवाह क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला. त्यांचे माध्यमिक शिक्षण पुण्यातील कॅटिश मशीन शाळेत कॅटिश मशीन शाळेत झाला. मानवी हक्कांवर आधारित थॉमस पेन या पुस्तकाचा ज्योतिराव फुले यांच्यावर खोलवर म्हणजेच खूप मोठा परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. त्यांनी बहुजन समाज स्त्रियांसाठी सध्याची स्थिती लक्षात घेऊन इथली समाजस्थिती बदलण्याचा निश्चय केला. त्यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाईंना शिक्षिका म्हणून त्यांनी सावित्रीबाईंना शिक्षिका म्हणून त्यांनी शाळेत ठेवलं. ते क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीवीर ज्योतिराव फुले या दोघांनी मिळून आपली शाळा पुणे येथील भिडेवाड्यात सुरू केली. तर पुणे येथील भिडेवाड्यात सुरू केली. सावित्रीबाईंना शिक्षिका बनवून त्यांनी आपल्या शाळेमध्ये त्यांना पहिली शिक्ष पहिली शिक्षिका म्हणून ठेवण्यात आले. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांती क्रांतीवीर ज्योतिराव फुले यांनी आपले ज्ञानाचे काम जोमाने सुरू ठेवले. विधवा स्त्रियांची अवस्था बघून विधवा स्त्रियांची अवस्था बघून त्यांची परिस्थिती बघू बधू बघून क्रांतीवीर ज्योतिराव फुले यांनी विधवा पुनर्विवाहास मान्यता दिली, म्हणजे विधवा पुनर्विवाहास प्रोत्साहन दिले. अनेक महिलांना आश्रय दिला अनेक महिलांना आश्रय दिला. महात्मा फुलेंनी तळागाळातील लोकांपर्यंत शिक्षण पोहोचविण्यात सत्यशोधक समाजाची स्थापना केली. शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकातून शेतकऱ्यांचे दुरावलीला समोर आणली. त्यात त्यांना समाजातील वा त्यांनी समाजातील वाईट प्रथा बंद केल्या, म्हणजे वाईट प्रथा बंद केल्या. लोकांनी त्यांना महात्मा म्हणून गौरविले. घरातील एक स्त्री शिकली की पूर्ण कुटुंब शिकते. घरातील एक स्त्री शिकली की पूर्ण कुटुंब शिकतं. ज्ञान ही एक शक्ती आहे. ज्ञान ही एक शक्ती आहे. नीती हाच मानवी जीवनाचा आधार आहे, असे विचार क्रांतिज्योती क्रांतीवीर ज्योतिराव फुले यांनी मांडलेले आहेत. समाजातील लोका लोकांचा त्यांनी आत्मविश्वास वाढवला, त्यांना हक्कांचा, अधिकारांची जाणीव करून दिली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.